झाडाला शक्यतो गवत काढल्या काढल्या लगेच पाणी देऊ नका. कमीत कमी सात ते आठ तासाच्या नंतर पाणी द्या. लगेच पाणी दिल्यानंतर लगेच गवत फुटतं. आपण कष्ट केलेली जी मेहनत असते ती वायपट जाते. तर तुम्ही आठ ते नऊ तासाच्या नंतर. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रांनो, आपल्याला मोटर चालू करायची आहे, पण तेवढा पॉवर नाही, व्होल्टेज नाही, म्हणून मोटर काय चालू झाली नाही. आपण प्रयत्न केला होता तवर तर आता ह्याला दोन ते तीन दिवस झाला आपण ह्या झाडाला काय पाणी दिलेलं नाहीये, पूर्ण वाळून गेलेला आहे. तर अशा वेळेस ना तुम्ही ह्या रिकाम्या वेळेमध्ये झाडाच्या झाडाच्या आळ्यातलं गवत काढून घ्या. हराळी जी आहे ती भरपूर वाढलेली आहे आणि ही जी हराळी असते ना ती झाडाला सुधरू देत नाहीये, सगळ्यात महत्वाचं. तर मित्रांनो हे बघा, हे जे गवत होतं इथं हराळी भरपूर होती, ते आपण स्वच्छ केलेलं आहे. हराळी काढलेली आहे, काशा पण भरपूर झाल्या होत्या, त्या पण काढलेल्या आहेत. आणि आता ह्या झाडाला शक्यतो गवत काढल्या काढल्या लगेच पाणी देऊ नका. कमीत कमी सात ते आठ तासाच्या नंतर पाणी द्या. लगेच पाणी दिल्यानंतर लगेच गवत फुटतं. आपण कष्ट केलेली जी मेहनत असते ती वायपट जाते. तर तुम्ही आठ ते नऊ तासाच्या नंतर पाणी द्या आणि भरपूर झाडं लावा, झाडे लावा, झाडे जगवा. टेम्परेचर भरपूर वाढायला लागलेलं आहे मित्रांनो.
पाय देतोय पाय पवार.
पाय काढ, पाय काढ, पाय काढ, पाणी येत नसतं. काय करतोय? हो साहेब,
येऊ काय येऊ काय बाहेर? बाबा आले, बाबा.
आपल्याला फिरायला जायचं ना गारोही? चल फिरायला जायचं का? इची प्यायची का? बर बर. मँगो प्यायचा का? बर. मित्रांनो, हे जे आहे ते आपलं रिटेल मधलं दुकान आहे किरकोळ स्वरूपाचं. आणि तुझा आंघोळ करून ये, पण कपडे घातली नाही, जा निघ निघ.
आणि हा जो दिसतोय तो कुर्डवाडी माढा रोड आहे आणि इथून अगदी दहा ते बारा फुटाच्या अंतरावरती आपण इथे एक करंजीचा बी लावलेला होता आणि हे झाड उगवलेलं आहे. तर आपण याला भरपूर पाणी देतोय. आणि समोरच्या साईडला सुद्धा तुम्हाला कर्दळ दिसते, ती सुद्धा माढा रोड पासून अगदी एक दहा ते बारा फुटाच्या अंतरावर आहे. तिथे एक जांभळीचं रोप लावलं होतं आपण आणि त्याला पण आपण भरपूर प्रमाणात पाणी देतोय. तर मित्रांनो, प्रदूषण कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी किंवा आपला निसर्ग चांगला ठेवण्यासाठी एकमेव कारण आहे ती झाडं बरं का, लक्षात ठेवा. आणि झाडांवर भरपूर प्रेम करा बरं का, कारण टेम्परेचर भरपूर वाढलेलं आहे. तुला आवडत नाही ती झाडं? जा तिथं खड्डा खान, तुझं घर तयार केलं तिथं जा जा जा, आपल्याला पाऊस पडल्यावर झाडं लावायची तिथं, जा पळ आणि जा आंघोळ करून ये, नाहीतर मग तुला वेडी म्हणतेली. जा. हा, शाळा शाळेला सुट्टी लागली आता, आपल्याला झाडांचं नियोजन करायचंय, जा. हम्म शाळेला आता तुला दोन महिने सुट्टी आहे की. हे समोर जे तुम्हाला करंजीचं झाड दिसतंय ना, ह्या झाडाचा बी आपण दोन हजार एकोणीस मध्ये लावलेला होता. आणि नेमकं काय व्हायचं माहिती आहे का, हे वरनं जे पाईपलाईन आहे ना, म्हणजे इथं पावसाचं पाणी यायचं बघा, इथं टेरेसवरनं येतंय आणि ते नेमकं हिथं खाली पडत होतं आणि असं ह्या झाडाला येऊन मिळत होतं. त्याच्यामुळे झाड जरा थोडंसं मोठं झाल्यासारखं वाटतंय, त्याला बी लागलेले आहेत झाडाला. तर जेवढं होता होईल एवढं झाडं तुमच्या घराच्या आजूबाजूला लावा, म्हणजे किंवा रस्त्याच्या कडेला लावता आली तर लावा. रानामाळावर जे लोक राहत आहेत, असंच खुलं मैदान आहे, खुलं रान आहे, खुलं शेत आहे की जेणेकरून रस्त्याच्या कडेला झाडं नाही ती आणि आपल्याला टेम्परेचर जास्त वाढलेलं आहे तर त्याचा त्रास आपल्याला होतो. त्याच्यामुळं झाडांवरती प्रेम करा आणि मुरमाड भागामध्ये सुद्धा झाडं चांगली येतात, नाही अशातला भाग नाही. तर तर मित्रांनो, आपण आपल्या घराच्या पाठीमागच्या साईडला आलेलो आहोत आणि पाठीमागच्या साईडला इथे नारळाच्या झाडाच्या शेजारी सीताफळाचं पण झाड आहे आणि हे एक एकच नारळाचं झाड आहे, ते मोठं झालेलं आहे आणि ह्याला नारळ लागलेले आहेत. आपण नारळ पाणी सुद्धा पेलेलो आहोत ह्याच्यातलं. आणि दोन ते तीन दिवस जरा पावर कमी असल्यामुळं, व्होल्टेज कमी असल्यामुळं काय झालं की पाणी कमी पडलं झाडाला. तर नारळाच्या झाडाला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी कमी पडू देऊ नका, नाहीतर त्याची गळती होण्याची शक्यता असते. बघा, ते वलच दिसतंय तुम्हाला पण इथे बघा, इकडं पण एक झाड आहे, त्याला पण नारळ येतील, पण त्याला जरा टाइम लागेल.
आणि ह्या साईडला आईनं भेंडी वगैरे केलेली आहे घरी खाण्यापुरती. वांगी पण आहे, ती गवार आहे थोडीशी. तर काल अंधारामध्ये इथं पाणी दिलं बघा रात्री थोडं थोडं, पाण्याची गरज आहे. तुम्हाला वलं दिसतच असेल थोडं तरी. आणि इथे केशर आंबा आहे, पण जरा खड्डा थोडा लहान घेतला होता. आणि इथे एक चक्कूचं रोप आहे, ह्याला पण खड्डा छोटा घेतल्यामुळं काय ते नीट व्यवस्थित त्याचा बेस चुकलेला आहे काही प्रमाणात, पण तरी पण जाऊ दे, येईलच. जरा बुडाला थोडी माती लावल्यानंतर ते झाड येतच. तर मित्रांनो, आजचा झाडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.